नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
ग्लोबल खान्देश महोत्सव मोठ्या दिमाखदार सोहळ्यात कल्याण फडके मैदान येथे संपन्न झाला. यावेळी उत्तर महाराष्ट्र खान्देश विकास मंडळ अध्यक्ष विकास पाटील, कार्याध्यक्ष बापू हटकर, उपाध्यक्ष एल आर पाटील, प्रदीप अहिरे, प्रकाश माळी, दिगंबर बेंडाळे, बहिणाबाई ट्रस्टचे सुनील इंगळे, संजय बिलाले, सुभाष सरोदे, अमोल बोरसे, विशाल सर, मिलिंद बागुल, प्रकाश पाटील, सुधाकर भामरे, मनोहर भामरे, विभाग प्रमुख प्रभाकर बोरसे, जगदीश पाटील, विनायक संन्यासी, निलेश महाजन, यश महाजन, सुनील पाटील, भामरे sir, Yogesh Sonawane, D V Patil, Satish Patil, Bhushan Chaudhari, Ahirrao sir, Prakash Mali, Ravindra Shimpi, Hemlata Desale, Sunita Borse, Nita Patil, Chetana Bhalerao, Vijay Patil, Vinod Shinde, Yogita Sonawane, Shrirang Atre, Asha Wadile, Deepali Chavan यांची उपस्थिती होती. खान्देश किंग सिंगर सचिन कुमावत यांची प्रमुख पाहुणे भूमिका महोत्सवाला रंगत वाढून गेली. खान्देश ग्लोबल महोत्सवाला कल्याण, ठाणे, मुंबई परिसरातून खानदेशी बांधवांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम, श्रीराम मंदिर प्रतिकृती, झुले, पाळणे, खाऊंचे स्टॉल्स व इतर खानदेश पदार्थांची रेलचेल या महोत्सवात होती. या महोत्सवाचे सूत्रसंचालन विनोद शेलकर, वर्षा पाटील, वैदेही पाटील यांनी सुरेख केले. यावेळी राष्ट्रवादीचे मदत आणि पुनर्वसन विभाग मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचा उल्लेख केला. असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला भेटणे मोठे भाग्य आहे, असे प्रतिपादन पाटील यांनी केले.
मी कदाचित मला माहिती होतं की हा प्रसंग जर का माझ्या आयुष्यातला जर का टळला असता तर मी नक्की पश्चाताप केला असता. परत एकदा आपल्या मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आई बी सांगितलं या त्यातून काम करावं जे आणि मनाकडे एकनाथ शिंदे साहेबने खातं बी असं दिले, मदत आणि पुनर्वसन यासनी मदत करी चांगली गोष्ट राही, नाही करी ते मा पायी जावा ना शिंदे साहेब, पण मीच चालला जासो, तुम्ही फाईल उकली सर मीच लई येसू या दिल्ली राहतील. पण समजा जर का ती फाईल रवी भाऊ कुठे जर का अटकेल राहील तर तुम्ही मला सांगा, मंत्रालयामध्ये शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री या महाराष्ट्रात कधीच होऊ शकत नाही. श्रीकांतजी याच्यामध्ये एक मला सांगण्याची, ज्या पाडळसरे धरणाचा उल्लेख केला, आमची सर्व खानदेशातली लोक या ठिकाणी याच्याकरता येतात की आमच्याकडे परिस्थिती फार वाईट आहे.
आणि आज ज्या पाडळसरे धरणाचा उल्लेख केला तो तापी नदीवरचं सर्वात मोठं जे धरण बांधलं जातंय आणि त्या बांधण्याकरता सुधारित प्रशासकीय मान्यता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनी मनावर घेतलं आणि चार हजार आठशे नव्वद कोटीला त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली. मित्रांनो, मला सांगताना एक गोष्टीचा आनंद वाटतो. आज डॉक्टर साहेबांना याची कल्पना नसेल, पण तो आपला खानदेशातला तापी नदीवरचा तापी नदीवरचा सर्वात मोठा प्रकल्प असणार आहे. मी ज्यावेळी त्या कॅबिनेटची त्याला मान्यता लागते, त्या कॅबिनेटची मान्यता घेण्याकरता दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे गेलो. त्यांनी एक पंधरा वीस मिनिटांमध्ये त्याची सही केली. राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांनी त्याच्यावरती तात्काळ सह्या केल्या. मला सुरुवातीला वाटलं की मुख्यमंत्र्यांकडे व्याप जास्त असतो, आता इथली सही कशी घेऊ, हा सगळ्यात मोठा मला प्रश्न निर्माण झाला होता. पण ज्या दिवशी कॅबिनेट, त्याच्या आदल्या दिवशी ज्यावेळेला मी मुख्यमंत्री महोदयांकडे गेलो, साहेब म्हटलं, मी त्यांना विनंती केली की खानदेशातला हा सर्वात मोठा प्रकल्प असल्यामुळे याला उद्याच्या कॅबिनेटमध्ये आपण जर का घेतलं तर खानदेशाचा कुठेतरी कायापालट होऊ शकतो, अशी ज्यावेळेला विनंती केली, त्यांनी राज्याचा मुख्यमंत्री कसा असावा तो एकनाथ शिंदे साहेबासारखा असावा. त्यांनी ती फाईल माझ्याकडनं घेतली, काही तिला वाचलं नाही, काही तिच्याकडे बघितलं नाही, एका मिनिटात त्याच्यावरती सही केली आणि माझ्या हातात दिली. उद्याच्या कॅबिनेट नोट त्याची तयार कर आणि कॅबिनेट समोर आलं पाहिजे. असा हा राज्याचा जर का मुख्यमंत्री आपल्या खानदेशचा त्या बाजूचा विचार, पण जागेची उपलब्धता, स्ट्राईक रेट त्यांचा शंभर टक्के, त्याच्यामुळे त्यांनी जर का घोषणा केली याचा अर्थ ते काम शंभर टक्के होणार. ते शंभर टक्के सांगतात, मला हजार टक्के सांगावं लागेल, मला स्वतःला आत्मविश्वास असल्यामुळे. आज या महोत्सवानिमित्त या ठिकाणी आलो, मी सगळे बोर्ड बघत होतो. साहेब, आमच्या खानदेशी एक संस्कृती आहे, ज्या पद्धतीने या ठिकाणी कला दाखवण्याचं काम केलं जात होतं, आमच्या खानदेशमधल्या कुठल्याही घराच्या आजूबाजूने समजा जर का तुम्हाला खानदेशातलं घर जर का ओळखायचं असेल तर जिथं खिचडीचा वास आला की ते पक्क खानदेशाचं घर आहे असं तुम्हाला समजण्याचं दुमत असण्याचं काही कारण नाही.
आमच्या जळगावच्या परिसरामध्ये गेले तर भरताची जी चव त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल ती जगामधल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात ती तुम्हाला उपलब्ध होणार नाही. आमच्या धुळ्यात जर का देवपूरमध्ये गेले तर देवपूरच्या कोणत्याही गल्लीमध्ये गेलो तर संध्याकाळी सात वाजेनंतर खिचडीचा वास आल्याशिवाय राहणार नाही. आमच्या अंमळनेर माझ्या मतदारसंघात जर का आले तर त्या ठिकाणी डबूक वडे आणि पटोळीची भाजी जर का खावा टाइम होणार ती ती सुद्धा भेटी. शिंदखेड्याच्या त्या परिसरामध्ये गेले तर खापरावरच्या पुरणाच्या पोळ्या आणि आमटी ज्याला तुम्ही म्हणतात, आमच्याकडे ती रशी म्हणतो, ती रशी भात आज या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतोय. हे पाच दिवस आपल्या जीवनामध्ये या ठिकाणी वर्षभर आपण काबाड कष्ट इकडे तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो, आपापल्या कामधंद्यामध्ये व्यवसायामध्ये विलीन असतो. पण या पाच दिवसामध्ये जो आनंद, वर्षभराची जी थकावट झालेली असते, वर्षभरामध्ये जे परिश्रम झालेले असतात, या महोत्सवामध्ये आल्यानंतर केवळ फक्त दोन तासामध्ये आपल्या वर्षभराची संस्कृती, आपल्या वर्षभराचे केलेले कष्ट या ठिकाणी आपल्याला ते आरामाच्या स्वरूपात आणि एक आनंदाच्या स्वरूपामध्ये आपल्याला निवाळा करता येऊ शकतो. हा महोत्सव केला जातोय. आता आई रेणी मग इथे बाकी तुमले कारण त्या म्हणतील तमाशा काय भानगड राहणार. कलाकार तर करतायत, पण त्याच्यामध्ये ना थोडं थोडं आपल्या गावाकडे गेले तर चुकून चुकून गुरु गुपचूप गुपचूप काही लोक तमाशा देखायला जातात जत्रामा. आणि आठला सर्वांना सर्व प्रत्येक ना गावमा जत्राला जातं आणि जत्राला घ्यात ते तडे तमाशा देखाशिवाय राहतच नाही. म्हणून एका तमाशा.
Bureau report, Discovery T V News.
या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.